आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. माजी सभापती यांनी केली नुकसान भरपाईची मागणी. काल संध्याकाळी चार एप्रिल रोजी मोखाडा तालुक्यातील खोडाळा भागात जोरदार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले आहे. दुधगाव, खोडाळा, जोगलवाडी व अन्य गावातील घरांच्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी मोखाडा पंचायत समितीचे माजी सभापती व आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी शासनाकडे केली आहे. दुधगाव येथील अनेक घरांमध्ये अन्न धान्य, कपडे, कागदपत्रे पावसामुळे खराब झाले आहेत. तसेच किरकोळ दुखापत देखील घरातील व्यक्तींना झाल्या आहेत. त्यामुळे शासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.